नमस्कार, मी अलका Muramba या माझ्या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी एक साऊथ इंडियाची रेसिपी करते आहे. ते एक प्रकारचे राईस बॉल्स आहे, त्याचं नाव आहे कदमबुट्टू Kadambuttu. ही जी रेसिपी आहे हे आम्ही साऊथमध्ये गेलो होतो, तिथे कुर्ग हे हिल स्टेशन आहे. त्या कुर्गच्या हिल स्टेशनवरती हा एक पॉप्युलर पदार्थ ते देतात, सर्व करतात. तर तो पदार्थ कसा करायचा आहे, काय करायचं आहे त्याच्याबद्दल मी आज थोडंसं सांगणार आहे आणि त्याचे इंग्रेडियंट्स काय आहेत ते पण सांगूया, ते बघूया. आज आपण कूर्ग स्पेशल कदमबुट्टू हा पदार्थ तसा एकाच आयटमपासून बनतो असं म्हणायला हरकत नाही. इथे मी इडली रवा घेतला आहे. कोणताही तांदूळ तुम्ही मिक्सरमध्ये जाडसर दळून त्याचा रवा काढला तरीसुद्धा चालेल. आणि हा आपण उकड करतो ना, म्हणजे आपण मोदकाला उकड करतो किंवा तांदूळाची उकड करतो तशा तऱ्हेचंच हे करायचं आहे. पण तांदूळ इथे तांदूळाची पीठ नाही घ्यायचं आहे, हा रवाच घ्यायचा आहे, तरच तो छान होतो. आणि इथे नारळ जो मी घेतला आहे हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर घालायचा, पण खूप छान लागतो म्हणून मी वापरणार आहे. आता इथे मी हा इडली रवा एक मेजरिंग कप घेतला आहे. हा एक मेजरिंग कपला तुम्हाला 2 मेजरिंग कप पाणी लागणार आहे. पाणी, त्याच्यामध्ये मीठ आणि साजूक तूप एक चमचाभर घालायचं. ते पाणी उकळायचं आणि मग हा रवा थोडा थोडा घालून घट्ट ढवळत राहायचं. उकडसारखं झालं की मग बारीक गॅसवरती झाकण ठेवून ती उकड शिजवून घ्यायची आहे. मग काय करायचं, थोडं त्याच्यामध्ये शिजवताना त्याच्यामध्ये नारळ पण घालायचा, मी घालणार आहे, आपल्याला हवा असेल तर घालायचा. आणि मग थोड्या वेळाने थंड झालं की मग काय करायचं आहे ते बघूया. हे बघा, पाणी उकळलं आहे, त्याच्यामध्ये मीठ आणि साजूक तूप घातलं आहे. आता बारीक करते गॅस आणि हा रवा आहे तो सगळा त्याच्यात घालून द्यायचा आणि सतत हे ढवळत राहायचं, नाही तर मग गोठळ्या होतील. सतत ढवळत ते आपल्याला घट्टसर उकड होईस्तोवर ढवळायचं आहे. आता होते ती, आपण उकड काढतो ना तशा तऱ्हेचंच आहे. आणि मग जर आहे उकड झाली की आपण एक वाफ द्यायची आहे आणि मग थंड झालं ना हे सगळं की मग हाताने आपण गोलसर असे बॉल्स करून घ्यायचे, राईस बॉल्स म्हणतात त्याला. आणि मग ते स्टीमरमधनं उकडून घ्यायचे. त्यामुळे हे सतत ढवळत राहायचं आहे. आणि मग थोडंसं घट्ट झालं की मग हा नारळ टाकायचा आहे आपल्याला. नारळ टाकून मग त्याला थंड होऊन बॉल्स करायचे. आता हे अजून घट्ट होऊ दे, सतत ढवळत राहायचं आहे. तर घट्ट झालं आहे, आता याच्यात नारळ टाकून घेऊया. मिक्स करून एक अजून 2-3 मिनटं ढवळावं लागेल. मग झाकण घालून थंड व्हायला ठेवायचं आहे. बघा झालं आहे आता. आता मी गॅस बंद करते आणि झाकण ठेवते, 10-15 मिनटं लागतील.
हे बघा, हे आता तयार झालं आहे. आता आपल्याला बॉल वळता येतील असं तेल लावून घ्यायचं हाताला, तेल तूप जे काय तुम्हाला लावायचं ते. असे बॉल्स करायचे आणि ते स्टीमरमध्ये स्टीम करून ठेवायचे आहेत आपल्याला. असे बॉल्स करायचे, लहान मोठे जसे तुम्हाला हवे तसे करायचे. बघा, प्लेटला ग्रीसिंग करून घेतलं होतं यांनी तुपानी. तर हे असे बॉल्स तुम्ही छोटे मोठे तुम्हाला हवे तसे करून त्याचे आपल्याला स्टीम करून घ्यायचे. हे बघा, राईस बॉल्स केले होते ना, ते स्टीमरमध्ये ठेवले आहेत. आता ते वाफवायला ठेवते, 10 ते 15 मिनटं लागतील. 20 मिनटं झाली आहेत. आता झाकण काढून बघते, बहुतेक झालं असेल. हां, हे बघा कसे छान फुलले आहेत मस्त. आता काढून घेते डिशमध्ये. बघा, कूर्गची रेसिपी कदमबुट्टू तयार आहे. बघा कशी दिसते. मी एक मेजरिंग बाउल घेतलेला म्हणजे इडली रवा, त्याच्यामध्ये 12 ते 15 झालेत, म्हणजे मध्यम आकाराचे. आता दिसायला असं दिसतंय की रवा नारळ लाडू आहेत, <laughs> त्यात नारळ घातलं आहे ना म्हणून असे पांढरे शुभ्र असे दिसत आहेत. आता बघूया आपण कसा काय दिसतोय तो. हे बघा, एक मिनिट हां, दाखवते तुम्हाला मोडून. आतमध्ये एकदम सॉफ्ट आहे, हे बघा, है ना, आतपर्यंत छान शिजला आहे, सॉफ्ट आहे.
कूर्गच्या थंडगार हवेमध्ये आम्ही हा पदार्थ खाल्ला होता, तेव्हा इतका आवडला होता आम्हाला आणि अगदी करायला सोपा असा वाटला म्हणून मी रेसिपी शिकून घेतली आणि मी तुमच्यापर्यंत ती रेसिपी पोचवते. तर तुम्ही कुर्गला कधीही गेलात आणि होमस्टेमध्ये राहिलात तर हा पदार्थ मात्र नक्की खा आणि करून बघा. अशाच तऱ्हेचा मी पदार्थ केला आहे, तो पण कुर्गमध्येच मी शिकले आणि त्याचं नाव आहे पपुट्टू. आणि तो पदार्थ त्याचा व्हिडिओ तो मी ऑलरेडी केलेला आहे, तो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देईन. तो पण पदार्थ तुम्ही मी कसा केला आहे तो बघा. हे दोन्ही पदार्थ नक्की करून बघा. आता थंडी येते तर थंडीमध्ये ह्यांच्यामध्ये काय फक्त राईस आहे, डाळ नाही, फर्मेंटेशन करायचं नाही आहे. फार कमीत कमी वेळामध्ये आणि कमीत कमी मेहनतीमध्ये तयार होतो आणि फार छान लागतो. नक्की करून बघा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.